मंगळवेढा शहर अवैध धंदे चालकांचं माहेरघर झालं असून बिनदिक्कतपणे मटका, पत्त्यांचं क्लब, अवैध गुटखा चालू असल्यानं शहरात पोलिसांचा धाक राहिलाय की नाही असा प्रश्न उपस्थित होऊ लागलाय. दरम्यान डीवायएसपी दर्जाचे अधिकारी असून येथे खुलेआमपणे सुरू आहे असं नागरिकांच्या निदर्शनाला येते. कोल्हापूर परिक्षेत्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी यांनीच आता लक्ष घालून अवैध धंदे हद्दपार करावेत अशी मागणी केली जाते. तालुका मागील अनेक दिवसांपासून अवैध वाळूसाठी चर्चेत आलाय. वाहनं पकडून कारवाई न करता हातमिळवणी करून पोलीस सोडून पोलीस स्टेशन आवारातून देत असल्याचं प्रत्यक्षदर्शनी नागरिकांचा आरोप आहे. वाळू वसुलीमुळे वाहनाचा पाठलाग केल्यानं वाहन पलटी होऊन एकाचा जीव जाऊनही वाळू वसुली थांबता थांबेना. पोलीस वरिष्ठांच्या आशीर्वादानं वसुली करत असल्याच्या तक्रारी मिळतात. ग्रामीण भागासह शहरांमध्ये अवैध धंद्यांनी डोकं वर काढले. कहर म्हणजे शहरामध्ये आणि ग्रामीण भागात सर्रास मटका खुलेआमपणे सुरू आहे. टपऱ्यांवर भर चौकात चिठ्ठी देऊन मटका घेत असल्यानं अवैध धंद्यांना अभय कुणाचं मिळतंय अशी चर्चा आता लोक करतायत. तालुक्यामध्ये अवैध दारू विक्री, पत्त्यांचं क्लब आणि मुटका बुक्कीचं पेव फुटलंय. निवडणूक आचारसंहितेत पोलिसांना एकही दारू व्यावसायिक सापडला नसल्यानं आश्चर्य व्यक्त होतंय. घरातील लहान मुलांपासून मोठ्या व्यक्ती जुगार व्यसनांच्या आहारी जात आहेत. परिस्थिती बदलत चालली आहे. शहरांमध्ये पानटपरी चौकात सर्रासपणे चिठ्ठी देऊन मटका जुगार सुरू होत आहे. ग्रामीण भागातही चित्र पाहायला मिळतंय. प्रतिबंधित असणारा गुटखा किराणा दुकानांमध्ये उपलब्ध होतोय आणि याचं व्यसन लहान शाळकरी मुलांपर्यंत पोहोचलंय. पोलीस प्रशासनाचे वचक नसल्यानं अवैध धंदे चालकांवर बिनदिक्कतपणे ही व्यवसाय करण्याची एक चांगली सुवर्ण संधीच आल्याचं बोललं जातंय. प्रशासनानं वेळीच याकडे लक्ष द्यायला हवं. डीवायएसपी अधिकाऱ्यांनी कार्यभार घेतल्यापासून अवैध व्यवसायांवर पथकाद्वारे कारवाई केली नसल्याचा सूर नागरिकांचा आहे. तत्कालीन डीवायएसपी राजश्री पाटील यांनी पथकं तयार करून दोन्ही तालुक्यात कारवाई करून अंकुश ठेवण्याचा प्रयत्न केला होता. अधिवेशनात प्रश्न मांडून संबंधितांच्या चौकशीची मागणी केली होती. पण आता हे सगळं खुलेआमपणे का सुरू होतंय असा प्रश्न अधिवेशनात मांडला का जात नाही असा सवाल सुज्ञ नागरिक करतायत. मटका, पत्त्याचे क्लब, अवैध गुटखा, नवनियुक्त लोकप्रतिनिधी तालुक्यांमध्ये अवैध दारू विक्री, पत्त्याचे क्लब, गुटखा, मावा बुकीचं पेव फुटलंय. या गंभीर बाबीकडे लक्ष देणार का, याकडे तालुक्याचे लक्ष देणार का अशी चर्चा सामान्य लोक करत आहेत.